बघा, एका वर्षापूर्वी आईचं वय तिच्या मुलाच्या वयाच्या चौपट होतं. 6 वर्षानंतर तिचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी जास्त होईल, तर आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय असेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी ते परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात. हे वारंवार सांगणं यासाठी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न सापडत नाही ते बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न एका वर्षापूर्वी म्हणजे आई आणि मुलगा, इथं प्रथमतः दोघांचे नाव, आई आणि हा मुलगा. आणि इथं काय सर, तर गुणोत्तर हा शब्द. आता गणित काय म्हणते की एका वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या वयाच्या चौपट. मग एका वर्षापूर्वी हा शब्द इथं मांडा गुणोत्तराच्या सारणीमध्ये. एका वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या वयाच्या चौपट. उदाहरणार्थ मुलाचं वय एक्स, तर एक्स ची चौपट 4x. तर ही गोष्ट किंवा हे समीकरण त्यांच्या वयाचे वर्षापूर्वीचे झाले. त्यांच्या वयाची आजची समीकरण काय हा प्रश्न. इथं आजची हा शब्द, ही गोष्ट एका वर्षापूर्वीची, त्यांच्या वयाची आजची समीकरण. तेव्हा याच्यामध्ये एक, इथं सुद्धा एक मिळवा. आता गणित म्हणते 6 वर्षानंतर आईचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी जास्त होईल, होऊ द्या. किती वर्षानंतर? 6 वर्षानंतर. मात्र प्रश्न मनाशी असा करा की 6 वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? मग इथं शब्द 6 वर्षानंतर, 6 वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरणं किंवा समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? तर या आजच्या वयाच्या गुणोत्तरात 6 मिळवायचे, म्हणजे 4x अधिक 1 मध्ये 6 मिळवा 7, x अधिक 1 मध्ये 6 मिळवा 7. आता हा बदल इथं टिपायचा, इथं आई मांडा आणि इथं हा मुलगा. 6 वर्षानंतर आईच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर 4x अधिक 7, मुलाच्या वयाचं गुणोत्तर x अधिक 7. काय म्हणते गणित? 6 वर्षानंतर तिचं वय म्हणजे आईचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा किती? 5 वर्षांनी जास्त. म्हणून इथं अशा पद्धतीची काही मांडणी. हे वय म्हणजे या आईचं वय 6 वर्षानंतर या आईचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणून कंसाबाहेर 2 गुणिला 5 वर्षांनी जास्त. ही अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो. कंसातून काढा 4x अधिक 7 बराबर 2 कंसातील पदाला गुणिला म्हणजे 2 गुणिला x 2x अधिक बेसाती 14 परत अधिक 5, 4x अधिक 7 बराबर 2x आणि ही बेरीज 14 आणि 5 19. सर 4x ला एकटं करा, 2x अधिक वाटल्यास इथंच घ्या, एक पायरी वाचते आमची. या 4x कडे येताना हे 2x वजा स्वरूपात, 19 कडे जाताना 7 वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. मग आता ही वजाबाकी 2x आणि ही वजाबाकी 12, x ला एकटं करू 12 कडे जाताना 2 भागीला स्वरूपात x म्हणजे हा 6 न गेलेला भाग. हे मग आपल्या प्रश्नाचं उत्तर का नाही? आम्हाला प्रश्न विचारला की आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय, आजची त्यांची वय काय, हा प्रश्न आम्ही मनाशी उपस्थित केला पाहिजे. त्यांची आजची वय अनुक्रमे आई आणि मुलगा. आईचं आजच्या वयाचं गुणोत्तर 4x अधिक 1, मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर x अधिक 1. याच्यामध्ये प्राप्त झाल्या x ची किंमत जसं की 4 गुणिला 6 अधिक 1, 4 सकट 24 अधिक 1 म्हणजे 25 वर्ष हे आजचं आईचं वय. x अधिक 1 इथं x ची किंमत मांडा, 6 अधिक 1 अर्थात 7 वर्ष हे आजचं मुलाचं वय. त्यांच्या वयाची गुणोत्तर काय हा प्रश्न, तर 25 7 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांना संघटित करण्यापाठीमागचं धोरण असं की त्यांना निश्चित यश मिळावं पर्याप्त वेळेत. आता विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आल्या, अर्थात विविध प्रश्न आले, असा ज्यावेळी तुम्ही सराव करता तेव्हा तुमचा सराव हा सर्वंकष असतो, जोमदार असतो, जोरकस असतो. तुमचा सराव हा यशवंत असतो. लक्षात घ्या. अशा पद्धतीचा ज्यावेळेस तुम्ही संकलितरित्या सर्वंकषरित्या सराव करता तेव्हा यश तुमचं ही संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.